मित्रांनो नमस्कार, मी सुरेश, Inside Story मराठीच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, गेल्या काही काळापासून महाराष्ट्रातील गुन्हेगारी, बलात्काराचे प्रमाण अतिशय वेगाने वाढते आणि यामध्ये शेकडो लोकांचे बळी जात आहे आणि स्त्रियांना तर अगदी घरातून बाहेर पडायचे म्हटले तरी भीती वाटते. एवढी दहशत मनामध्ये घेऊन स्त्रिया वावरत आहेत. मात्र यावर उपाय म्हणून काय व कोणते प्रयत्न केले जातात काही कल्पना नाही. मित्रांनो, एखाद्या व्यक्तीचा खून झाला की तेवढ्या दिवस ती बातमी सर्वदूर पर्यंत पसरते, तिच्या चर्चा होतात. मात्र पुढे काय होते? त्या गुन्हा करणाऱ्या व्यक्तीला शिक्षा काय केली गेली? त्या शिक्षा केल्यामुळे पुन्हा तसा गुन्हा करायचे दुसऱ्या कोणाचे धाडस झाले नाही असे होते का? अजिबात नाही. उलट गुन्हे वाढताना दिसत आहेत. याचे ताजे उदाहरण म्हणजे बीड जिल्ह्यातील संतोष देशमुख यांची हत्या ज्या पद्धतीने केली, अगदी त्याच प्रकारे पुन्हा बीड जिल्ह्यात आष्टी तालुक्यात विकास बनसोडे या तरुणाची हत्या करण्यात आली. याचे कारण काय? तर जे गुन्हेगार आहेत त्यांना तशी शिक्षा झाली नाही. जर का तेवढी कठोर शिक्षा गुन्हेगारास दिली असती तर पुन्हा तसा गुन्हा करायचे इतर कोणी विचार देखील केला नसता. मात्र गुन्हेगार गुन्हा करतात, पोलीस पकडतात, पत्रकार बातम्या करतात, सामान्य जनता ऐकते, पाहते, बोलते आणि विसरून जाते. काही दिवसानंतर पुन्हा तेच. हे चक्र थांबले पाहिजे, कारण मराठवाड्यातील एकट्या बीड जिल्ह्यात गेल्या 5 वर्षात शेकडोंची हत्या झाल्याची माहिती विधानसभेत दस्तूर खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडूनच दिली गेली असेल तर ही गुन्हेगारीची वाढ किती गंभीर आहे हे लक्षात घेता येईल. सध्या संतोष देशमुख प्रकरण गाजते आहे. या सरपंचाचे मरण, त्यास जबाबदार असलेले आरोपी अशा मुद्द्यास जातीय वळण लागले आहे आणि यातून मराठा ओबीसी दुभंग अधिक तीव्र झालेला आहे. याच परिसरात परभणीत सोमनाथ सूर्यवंशी याचाही जीव गेला. देशमुख हत्येस राजकीय कंगोरे असल्याने त्यावरील चर्चा आणि अखेर धनंजय मुंडे यांचा राजीनामा यामुळे हे प्रकरण प्रकाश झोतात राहिले. सूर्यवंशी याचा न्यायालयीन कोठडीत झालेला मृत्यू मात्र दुर्लक्षित राहिला. यातून एक गोष्ट समजून येते की मारणाऱ्याचे सामाजिक स्थान काय यावरून त्या मारणाऱ्याची दखल घेतली जाणार काय? कारण सूर्यवंशी मागास समाजाचा म्हणजे त्या समाजाचा आक्रोश व्यवस्थेच्या कानी पडेपर्यंत त्याची दखल घेतली जाणार नाही असा त्याचा अर्थ. बीडमधील अन्य हत्यांचा तपशील समोर आलेला नाही. त्यामुळे या गुन्ह्यात जातीपातीची किनार होती किंवा काय, असल्यास मारले गेले ते कोणत्या जातीचे आणि मारणाऱ्यांची जात काय इत्यादी अलीकडच्या काळात अमूल्य ठरलेल्या मुद्द्यांची चर्चा अद्याप सुरू झालेली नाही. कदाचित ती होणारही नाही. मित्रांनो, अलीकडे कोण मेला यापेक्षा मरणारा कोणत्या जातीचा होता किंवा मारणारा कोणत्या जातीचा होता या गुन्ह्यांवरील प्रतिक्रिया जास्त परिघातच असतात. म्हणजे गुन्ह्यातील बळींचे जातभाई फक्त त्याबद्दल व्यक्त होणार आणि आरोपीचे समजातीय त्याबाबत व्यक्त होणार. हे व्यक्त होणेही न्याय्य असते वा माणुसकीच्या किमान तत्वांवर असते असे नाही. अनेकदा त्या जातवाल्याला धडा शिकवला हे बरं झालं अशा प्रकारच्या प्रतिक्रिया व्यक्त होतात आणि बळी हा अमुक तमुक जातीचा असल्याने त्याच्यावरही वेळ आली अशी टिप्पणी सहजपणे केली जाते. हे कमालीचे दुर्दैव आहे.
हा मुद्दा केवळ गुन्हा किंवा आरोपी इतपतच मर्यादित राहिला नाही. जगण्याच्या सर्व अंगास सद्यस्थितीत जात या घटकाचा विखारी विळखा पडलेला असून त्यातून राज्याची मुक्तता करणे हे सर्वांचे प्राधान्य असायला हवे. आपण महाराष्ट्राच्या उज्ज्वल संत परंपरेस जातीच्या कोंदणात डांबणे सुरू केले त्यास बराच काळ लोटला. याच महाराष्ट्रात बाबासाहेब आंबेडकरांसारख्या अतुलनीय बुद्धिमंतांनी महादेव गोविंद रानडे यांच्या बौद्धिक उंचीचा आदराने जाहीर गौरव केला आणि याच महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वाचा पाया संत परंपरेने घातला असे न्यायमूर्ती रानडे यांनी लिहिले. जे सहिष्णू वातावरण 20व्या शतकात प्रत्यक्षात होते ते आज 21व्या शतकात स्वप्नवत झालेले आहे. म्हणजे या काळात प्रगतीऐवजी आपली अधोगतीच झाली असा त्याचा अर्थ. वरच्या बाजूने धर्माचा दुभंग आणि इथे जातीचा असे आपले वास्तव. परंतु त्यामुळे आपण आर्थिक प्रगती किती मार खात आहोत याचे भान आपणास नाही. तामिळनाडू सर्वार्थाने महाराष्ट्राच्या निम्मा, परंतु सकल राष्ट्रीय उत्पादन वा दरडोई कमाई या गोष्टीत तो आघाडीवर. आजही महाराष्ट्राशी स्पर्धा करत असून तो आपल्या राज्यास कधीही मागे टाकेल अशी परिस्थिती आहे. मित्रांनो, जातीपातीचा विषारी डंक तर पूर्वीपासून महाराष्ट्राला लागलेला आहे, पण आता त्या डंकाच्या वेदना वाढायचे काम गुन्हेगारी बलात्कार करत आहे. हे अतिशय दुःखद आहे मित्रांनो. राज्याच्या सार्वत्रिक प्रगतीसाठी यात बदल व्हायला हवे असे या राज्याचे नेतृत्व करणाऱ्यास वाटत असेल तर त्वरेने पावले उचलायला हवेत. ही गुन्हेगारी व जातपातीची विषवल्ली दूर करणे लगेच शक्य नाही, पण निदान तिचा डंक कमी व्हावा यासाठी तरी हालचाल व्हायला हवी. त्यासाठी सर्वपक्षीय, सर्वसमाजीय वा सर्वधर्मीय चर्चा करावी आणि काही एक मार्ग काढण्यासाठी पावले टाकावेत. अन्यथा हे असेच चालू राहिले तर या राज्याचे काही खरे नाही, हे निश्चित आहे. मित्रांनो, एकामेकांच्या भावभावनांचा विचार करणे गरजेचं आहे. वेदनेच्या कळा समजल्या पाहिजे, नाहीतर हातोड्यासारखे मन बनवून दगडासारखे माणसांची डोकी फुटत राहतील. यावर तुमचे काय मत आहे हे नक्की कमेंट करून कळवा आणि पाहत राहा Inside Story Marathi. नमस्कार.